थोडक्यामध्ये तुमच्या भावना.
डॉक्टर रोहित बोरकर आणि त्यांची डॉक्टर्स आणि मॅनेजर्सची जी टीम आहे त्यांनी सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन हे सुरू केलेलं आहे आणि ह्या फाउंडेशनतर्फे ते जे खरंच गरजवंत गरीब लोक आहेत आणि त्यांना आरोग्याची जी काही सेवा लागते तर ती फक्त एक रुपयामध्ये पुरवण्याचा मानस केलेला आहे आणि त्या दृष्टीने आज इथे त्या छोट्याशा क्लिनिकचं उद्घाटन झालेलं आहे. मी डॉक्टर रोहित बोरकर यांना बऱ्याच वर्षापासून ओळखते. त्यांची जी अहिल्या हेल्पलाईन आहे ती पण खूप चांगली आहे आणि अहिल्या हेल्पलाईनतर्फे ते जे खेडेगावातले लोक आहेत किंवा शहरातले लोक सुद्धा ज्यांना आरोग्य सेवा जे महाराष्ट्र शासन पुरवतं ज्याची माहिती नसते तर ह्या अहिल्या हेल्पलाईनतर्फे त्या सर्व लोकांना ह्याची माहिती देतात. शिवाय जर खेडेगावातला एखादा व्यक्ती पेशंट इथे आला तर त्याला कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं, कुठे कोणत्या टाईपची सेवा मिळते ही सगळी त्यांना ती माहिती देतात आणि हे त्यांचं काम खरंच खूप उत्कृष्ट काम आहे समाजाच्या दृष्टीने आणि अशा लोकांची संख्या समाजाच्या दृष्टीने वाढायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि ह्या निमित्ताने त्यांच्या त्यांच्या टीमला, डॉक्टर बोरकर आणि त्यांच्या टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
उपक्रम आहे.
सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या वतीनं या भागामध्ये सर्वसामान्य नागरिकांना परवडेल. आज आपण बघितलं तर महागाई प्रचंड प्रमाणामध्ये असताना नागरिकांना स्वस्त आणि चांगले उपचार मिळण्यासाठी हजारो रुपये लागतात आणि पैसे नसल्यामुळं नागरिक दवाखान्यापर्यंत पोहोचत नाही, अशी परिस्थिती. आणि अशा वेळेला डॉक्टर रोहित बोरकर आणि त्यांचा सगळा परिवार या ठिकाणी गरीब रुग्णांना एक रुपयामध्ये उपचार देण्याचा संकल्प या ठिकाणी चालू केलेला आहे. रोहित बोरकरांबरोबर नेहाताई कारंडे आहेत, गुजराती डॉक्टर आहेत, दुरुस्कर डॉक्टर आहेत, आमची रुचिका करचे आहे, सोनालीताई बोरकर आहेत आणि महेश इनकापल्ली म्हणून डॉक्टर आहेत. हे सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन एक पुण्यामध्ये ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध भागामध्ये झोपडपट्टी भाग असेल, शहरी असेल, मध्यवर्ती भाग असेल, या भागामध्ये हा दवाखाना चालू करण्याचा उपक्रम केला आहे. खरोखरच जर परमेश्वराला खरी सेवा असेल तर परमेश्वराची ही सेवा आहे की ज्या रुग्णाला आज पैसे नसताना उपचार होत नाही ते उपचार देण्याचं काम हे फाउंडेशन करत आहे. अनेक ठिकाणी माझे तर बोरकर मित्र आहेत आणि अनेक वेळा आमची चर्चा होत असताना त्यांची पोटतिडकीने ते सांगत असत की भाऊ आपण अशा पद्धतीने केलं पाहिजे की सर्वसामान्यांना चांगले उपचार सरकारी दरापेक्षा स्वस्त. आज सरकारच्या, केंद्राच्या, राज्याच्या, शहराच्या विविध योजना आहेत, पण त्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यांना उपचार मिळत नाही किंवा त्या दवाखान्यामध्ये सक्षम लोक किंवा त्या दवाखान्यात असणारे स्टाफ हे त्या योजनेपर्यंत लोकांना, रुग्णांना पोहोचून देत नाही. तर त्या पद्धतीनं यांनी एक उपक्रम केला आहे की हे उपचार करून रुग्णांना सेवा द्यायची. आज त्यांना मी शुभेच्छा देतो या सगळ्या कार्याला, कारण शेवटी समाजसेवा करत असताना अनेक अडचणी असतात. स्वस्त दिल्यामुळे तर माणसाला हे राहत नाही, पण तरी बी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा की जेणेकरून ह्या फाउंडेशनला एक सेवा करण्याची संधी द्यावी, अशी तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर दत्ता कोहिनकर Patil, mind power trainer. मी महाराष्ट्र टाइम्समध्ये आत्ता सगुण निर्गुण ब्लॉग लिहित असतो, आकाशवाणीला चिंतनमध्ये बोलत असतो. तर बंधू भगिनींनो, आज सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन या नावाने रोहित बोरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी दहा रुपयामध्ये केस पेपर काढून दवाखाना या ठिकाणी चालू केलेला आहे. आणि आज म्हणजे सगळ्यात मोठं सुख जगातलं कुठलं असेल तर निरोगी काया आहे. आणि आज आजारांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे आणि लोक डिप्रेशनमध्ये जाण्याचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. त्यामुळं लोकांचं आरोग्य उत्तम राहावं, लोकांचं मन सबल व्हावं आणि लोक आनंदाने जगावीत म्हणून मेडिकल फील्ड याच्यामध्ये कमीत कमी पैशामध्ये ट्रीटमेंट मिळावी ही अपेक्षा बऱ्यापैकी लोकांना असते. आणि एक मध्यम वर्ग किंवा खाली दुर्बल घटक तर त्या लोकांना पैशाअभावी बऱ्याच वेळेला ट्रीटमेंट घेता येत नाही. तर रोहित बोरकर सारखे सामाजिक बांधिलकी जपणारे डॉक्टर त्यांचं फाउंडेशन काढतात. लोकमतला मागे मी त्यांची मुलाखत पण ऐकली होती, त्यांच्या अहिल्या हेल्पलाईन की ज्या फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयातल्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पण ते करतात. आणि भगवान बुद्धांना एकदा लोकांनी विचारलं, भगवान वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल, आई वडील भाऊ बहीण मित्र आप्तेष्ट नातेवाईक पत्नी मुलं यातलं कोण येईल? तर भगवान बुद्ध म्हणाले, तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला येईल. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं पुण्याचा साठा रोहित बोरकर आणि त्याची अख्खी टीम गेले वर्षानुवर्ष पुणे शहर जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हटलं तरी चालेल असं हे काम करतायत. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या डॉक्टर रोहित बोरकरला ईश्वर दीर्घायुष्य देवो आणि त्याच्या फाउंडेशन मार्फत गोरगरिबांची सेवा हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. मी तर म्हणतो की अशा लोकांना भारत सरकारने पद्मश्री पण द्यायला पाहिजे आणि त्याची वाटचाल चालू होईल. आज माझ्या तोंडातून हे गेले, कदाचित रोहित पाच रोहित बोरकर पाच सहा वर्षांनी पद्मश्री पर्यंत पोहोचला असेल. खूप खूप शुभेच्छा. शेवटी तुम्ही जे पेरता ते उगवतं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे या लोकांना कळलेलं आहे. विवेकानंद म्हणले ज्याला चालत्या बोलत्या माणसातलं देव कळत नाही त्याला दगडातलं देव काय करणार, तर चालत्या बोलत्या माणसामध्ये देव बघण्याचं काम ही डॉक्टर मंडळी करतायत. या मंडळींना खूप खूप सलाम करतो आणि या पांढऱ्या कपड्यावर मी प्रेम करतो. लोक म्हणतात की पांढऱ्या कोट पासून लांब राहा, पण मी म्हणतो पांढऱ्या कोटच्या जवळ जा, जेणेकरून तुम्हाला आरोग्याची काही चणचण भासणार नाही. Thank you.
नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष आणि माझ्या बरोबर आहेत आज डॉक्टर रोहित बोरकर.
अरविंदजीचं खरं स्वप्न होतं की या देशामध्ये जो काही आपले पेशंट असतील ते कुणालाही काय म्हणता येईल की कुणाचा मृत्यू होऊ नये फक्त उपचारासाठी, तर तो धागा धरून कुठेतरी एक तरुण जे मराठवाड्यातून आम आदमी पार्टीच्या तिकिटावर उभाही राहिले आणि निवडणूक लढली, त्यांनी संकल्प केला की या पुणे शहरामध्ये एक रुपयामध्ये सर्वांना उपचार उपलब्ध करून देण्याचा त्यांचा ध्यास आहे. आणि त्यांना खरंच वाखाणण्याजोगा प्रोजेक्ट आहे या याच्या माध्यमातून ज्यांना थोडीफार अडचण असेल त्यांना सगळे जे काही ओपीडीचे हे असतील, कन्सेप्ट असतील, ते सगळे एका रुपयामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा त्यांनी धाडस केलेला आहे. तुमच्या कार्याला आणि तुमच्या संपूर्ण टीमला खरंच आम आदमी पार्टीच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि एकत्रित सुद्धा आम्ही विचार करतोय काय करता येईल अशा मार्फत आरोग्याचं जे आमचं स्वप्नच आहे की पुण्यामध्ये सर्व सेवा मोफत झाल्या पाहिजेत, आरोग्य सेवा मोफत झाली पाहिजे, त्या स्वप्नाला यांनी कुठेतरी चालू केलेलं आहे. आम आदमी पार्टी म्हणून यांच्या पाठीमागे नक्कीच राहील. आणि नागरिकांना विनंती करतो की जे तुमच्याकडे कुठे गरजू पेशंट दिसत आहेत, ज्यांना वाटतं की या याचा उपयोग होऊ शकतोय, ते या ठिकाणी पाठवून देऊ शकतायत. या व्हिडिओ बरोबर एखादा नंबरही तुम्हाला येईल, त्याच्यावर फोन करा आणि संपर्क करून या ठिकाणी या. धन्यवाद.
नमस्कार, मी निखिल खंदारे, आम आदमी पार्टीचा युवा उपाध्यक्ष आहे. डॉक्टर रोहित बोरकर हे माझे विद्यार्थी अवस्थेपासूनचे मित्र आहेत आणि यांना पहिल्यापासून समाज सेवेची आवड आहे. आज त्यांनी जो एक रुपया क्लिनिक ही जी संकल्पना सुरू केलेली आहे, अक्षरशः अभिनंदनास्पद आहे, कौतुकास्पद आहे. आम आदमी पार्टीकडून आणि मी एक मित्र या नात्याने डॉक्टर रोहित बोरकर यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपण सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने एक रुपयात दवाखान्यांचं उद्घाटन विविध मान्यवर बालकल्याणचे आयुक्त नयनाताई गुंडे, माजी आमदार कसबा विधानसभा रवींद्रजी धंगेकर भाऊ, तसेच प्रसिद्ध व्याख्याते आणि लेखक दत्ता कोहिणकर सर या सर्व विविध पाहुण्यांच्या हस्ते आज आपण सहकाऱ्यांच्या वतीने हा वन रुपी दवाखाना या ठिकाणी लॉन्च केला आहे. आमचा आमचे चिरंजीव श्री रियांश बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा एक आगळा वेगळा उपक्रम, इतर जो अनावश्यक खर्च असतो वाढदिवसाचा तो पूर्णपणे टाळून अनावश्यक खर्च न करता हा सामाजिक बांधिलकीचा उपक्रम आज या ठिकाणी राबवण्यात आला. शहरामध्ये विविध ठिकाणी यापूर्वी पण आपण दहा रुपये वीस रुपये असे दवाखाने निर्मिती केली आणि दवाखाने फक्त दवाखाने नसून त्या ठिकाणी विविध जसं की विशेष सुविधा, महात्मा फुले सुविधा असेल किंवा आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा इतर काही सुविधा असतील, ह्या पूर्णपणे आपण एकाच खिडकी योजनेखाली राबवल्या आहेत. भविष्यामध्ये सुद्धा असे दवाखाने आपण परत विविध गरीब गरजू वस्तीमध्ये करूया आणि सामाजिक बांधिलकीच्या नात्याने आपण सर्वांनी लग्न, विवाह सोहळे, वाढदिवस अशा काही गोष्टी असतील तर तुम्ही हे टाळून सामाजिक कार्य कसे करता येईल याचा प्रयत्न करावा. आमच्याकडे संपूर्ण डॉक्टर टीम, माझे जे सहकारी मित्र आणि जे दानशूर व्यक्ती आहेत, म्हणजे समाजामध्ये दानशूर व्यक्ती असल्याशिवाय समाजकार्य होत नाही हे पण तितपत खरं आहे. विविध दानशूर मंडळांच्या सहभागाने, त्यांच्या सहकार्याने आपण असे एक रुपये दवाखाने सुरू करत आहोत. आज हा दवाखाना पुणे स्टेशन परिसरात सुरू झाला, तर या आसपासच्या सर्व नागरिकांनी इथे sugar, E C G, O P D, saline ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला अगदी एक रुपयामध्ये मिळतील. तसेच तुम्हाला स्मार्ट कार्ड भविष्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि भविष्यामध्ये असंच समाजकार्य आणि असं आरोग्यामधला विविध उपक्रम आम्ही राबवत जाऊ. धन्यवाद.